नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं ITचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काय झालं, गेल्या 15 ते 20 दिवसापासून अतिवृष्टी होत आहे, सगळीकडे पाऊस होत आहे आणि कापूस पिकासाठी हे घातक आहे. कारण काय की हा जो मोमेंट आहे, हा जो पिरियड आहे, हा कापसासाठी कशाचा आहे की सेटिंग पिरियड आपण जो म्हणतो की पात्यांचं फुलामध्ये रूपांतर होणं आणि अगेन फुलांचं तुमच्या बोंडामध्ये रूपांतर होणं, हा पिरियड आहे. काही ठिकाणी जे लेट लागवड झालेलं आहे की जूनच्या 15, 20, 25 तारखेच्या आसपास, त्या ठिकाणी आत्ताशी पाते लागण्याचा पिरियड आहे. म्हणजे साधारणतः 70, 80, 90 हा जो एवढ्या दिवसाच्या पिरियडमध्ये आता कापूस पीक आहे. ह्या टायमाला बऱ्याचशा जणांच्या प्लॉटवरती पाते लागलेले आहे आणि पात्याचं फुलामध्ये रूपांतर होत आहे. ह्या वेळेस जर कंटिन्यू पाऊस लागून असला तर पात्याच्या म्हणजे जे पात्याचं देठ आहे तिथे बुरशी लागून पाते ड्रॉप होत आहे. ही एक भरपूर मोठी समस्या आहे. दुसरी काय की बोंडअळीचा प्रादुर्भाव आणि खत व्यवस्थापन. आता जो जास्त पाऊस झाला, या जास्त पावसाने काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस जमिनीवरती साधारणतः 1 फूटभर किंवा अर्धा फुटाचा जे वेळेस पाणी साचून राहतं, हे पाणी कमीत कमी 8 घंटे, 6, 10 घंटे, पण असं 2-3 दिवस सलग जर पाऊस लागून राहिला, 2-2 तास पाणी जर साचून राहिलं तर सलग 2-3 दिवस, तर काय होतं, खतं लीच आउट होतं. म्हणजे काय की तुमच्या कपाशीचं खोड हे साधारणतः मुळा म्हणजे खोडापेक्षा खाली मुळा जर तुमच्या 1 फूट असेल, 1.5 फूट असेल, तर त्यापेक्षाही खाली खत नेऊन घालतं. म्हणजे हे जे अतिरिक्त साचलेलं पाणी ना, हे खताला खाली नेऊन घालतं, जमिनीच्या मुळांपेक्षाही खाली नेऊन घालतं. परिणामी मुळांना खत, ज्यावेळेस मुळा खत शोधतात त्यावेळेस खत हे भेटत नाही. त्यामुळे काय होतं की खताच्या कमतरतेमुळं झाडाला वरती जर एखादा अर्ध बोंड लागलेला असेल आणि कुठं जर फुलं तयार होत असेल, पाते तयार होत असेल किंवा पाते असतील, पात्यांचं फुलामध्ये रूपांतर होत असेल किंवा बोंड तयार होत असेल, बोंड फुगवणीचा टाइम असेल, तर अशा वेळी झाडाला जे खत पाहिजे ते खतं तिथं अवेलेबल नाही. अतिवृष्टीमुळे हे खतं तिथं अवेलेबल नाही आता. आणि दुसरं कारण काय की सतत हा जो हवामान आहे, हा जो ढगाळ वातावरणाचा, तर त्यामुळे काय होतं की सूर्यप्रकाश नाही, पुरेसा सूर्यप्रकाश नसल्यामुळे पानांवरती ऊन पडत नाही. त्यामुळे काय होतं, परिणामी फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषणाची क्रिया होत नाही तिथे आणि झाड हे अन्नरस तयार करत नाही. त्यामुळे जे हवेतील नत्र शोषून घेणे किंवा जे अन्न निर्मितीचं कार्य आहे ते जोमानं होत नाहीये. त्यामुळे न्यूट्रिशनची डिफिशियन्सी म्हणजे खतांची कमतरता झाडाला ऑलरेडी आहे आणि यामुळे काय होऊ शकतं, तुमचं उत्पादन हे घसरू शकतं, उत्पादन हे घटू शकतं. त्यासाठी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं हे खूप महत्वाचं आहे ह्या स्टेजला, कारण आता चान्स आहे जे आपण अन्नद्रव्य देणार आहोत लिक्विड स्वरूपाचे किंवा स्प्रेमधनं किंवा आपण जे सरळ खतं जे देणार आहोत बुडापाशी, हे त्याला देणं गरजेचंच आहे. कारण जास्त पावसाने हे खतं आपले वाहून गेलेले आहे. वातावरणीचा पाऊस म्हणजे जो पाणी वाहून जाण्याचा, त्यामुळे त्यासोबतही खतही वाहून जातात. खतांचं ज्यावेळेस डिझॉल्व्ह होतं म्हणजे खतं विरघळतात, ते जमिनीच्या मुळांपेक्षाही खाली नेऊन घातलं तर एक हे म्हणजे अतिपावसानं जमिनीच्या मुळा ज्या आहे आपल्या झाडाच्या जमिनीमधून मुळांपेक्षाही खाली जमिनीत आपले खतं जाऊन बसतात किंवा दुसरं काय की वाहून जातात. आता हे झालं खत व्यवस्थापन. आता हा जो पाऊस लागून आहे यामध्ये बुरशीचं प्रमाण देखील आहे. आपल्या बऱ्याचशा बुरशी ज्या असतात, आपण म्हणतो की बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाला तर हा जो प्रादुर्भाव आहे हाही रोखण्यासाठी आपल्याला बुरशीनाशकाचाही विचार करावा लागणार आहे एखाद्या, त्यामुळे फ्लावर ड्रॉपिंगही थांबू शकतं. आणि बोंडामध्ये बोंडाच्या देठालाही बुरशी असते, बऱ्याच वेळेस खोडालाही बुरशी तयार होते, तर या बुरशीनाशकांचाही आपल्याला विचार करायला पाहिजे, बोंडअळीचाही विचार करणार आहे. तर हे जे आपण आहे 5 पॉईंट यावरती बोलणार आहोत. खत व्यवस्थापन, बुरशीनाशक, बोंडअळीबद्दलही बोलणार आहोत, पातेगळची जी समस्या आहे याच्याबद्दलही बोलणार आहोत. त्यानंतर लालपत्ती होणे हा जो प्रॉब्लेम आहे ना मित्रांनो, लालपत्ती होणे, तर याच्याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. लालपत्ती ही मॅग्नेशियमच्या डेफिशियन्सीमुळे होते, दुसरी कशामुळे होते हेही बघणार आहोत. तर सुरुवात करूया मित्रांनो. सर्वात पहिलं जे खत व्यवस्थापन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन, NPK, zinc boron और किंवा सल्फर मॅग्नेशियम याबद्दल. आता कपाशीच्या जे लागवडीच्या टायमाला खतं टाकले असेल आपण, किंवा त्यानंतर दुसरा टप्पा म्हणजे कोणता की आपण खुरपणीच्या टायमाला, कोळपणीच्या टायमाला तणनाशक मारल्यानंतर म्हणा, म्हणजे साधारणतः 35 ते 40 दिवसाच्या आसपास, 30, 35, 40 दिवसाच्या आसपास पुन्हा एकदा डोस दिलेला असेल. आणि आता हा जो फुलं लागल्यानंतर किंवा पाते लागल्यानंतरचा जो डोस आहे याबद्दल बोलणार आहोत. तर यामध्ये आता आपण NPK बद्दल बोलूया पहिल्यांदा. NPK मध्ये आपल्याला सरळ 12-32-16 जे आहे ना मित्रांनो, महाधन कंपनीचं हेच द्यायचं. 12-32-16 याचे रिझल्टही छान येतात मित्रांनो. तर 12-32-16 दिल्याने अतिशय छान पद्धतीने आपल्याला नत्रही भेटत आहे. म्हणजे जरी वाढ आपली खुंटलेली असेल तर आपल्याला वाढही भेटून जाईल तिथनं. 32 म्हणजे नत्र स्फुरद पालाश NPK, तर हे जे स्फुरद आहे तेही म्हणजे जे शाखीय वाढ आपण जे म्हणतो, सॉरी ते फुटवे जे म्हणतो आपण, तर तेही छान पद्धतीने होणार आहे. आणि बोंड फुगवणीसाठी मदत होणार आहे, कारण त्यामध्ये 16% पोटॅश आपल्याला भेटत आहे. त्यामुळे हे जे खत आहे अतिशय छान आहे. महाधनचं घ्या, हे एक मी रेकमेंडेड करतो. त्यानंतर आता विषय येतो झिंक आणि बोरॉनचा. ज्या वेळेस आपल्या झाडाला पाते लागलेले असतात, पात्याचं फुलात रूपांतर झाल्यानंतर फुलामधनं ज्यावेळेस बोंड तयार होतं त्यावेळेस परागकण जे ट्रान्सफर होतात ना, ते परागकण गळून न जाणे, परागकण तयार होणे किंवा त्या परागकणाच्या आतमध्ये पोलन्सची संख्या वाढवणं, हे काम कोण करत असेल तर हे काम आहे बोरॉनचं आपल्या. आणि झाडामध्ये काळोखी ठेवण्याचं म्हणजे जे ढगाळ वातावरण जरी नसलं तर झाड कधी कधी जास्त पावसामुळे पिवळं पडतं, पाणी साचून राहिल्यामुळे पिवळं पडतं, न्यूट्रिशनचे डेफिशियन्सी असल्यामुळे पिवळं पडतं. तर हे झिंक पण आपण घ्यावे, जेणेकरून झाड काळोखी राहील, हिरवं राहील. आणि हरित लवकर जर झाडामध्ये जास्त असले तर अन्नद्रव्य निर्मितीचं कार्य हे जोमानं होतं, फोटोसिंथेसिस जोमानं होतं. तर मित्रांनो हे झालं झिंक आणि बोरॉनची गरज. आता ह्यामध्ये सल्फर, बेनसल्फ म्हणून एक प्रोडक्ट आहे, बेनसल्फ महाधनचंच आहे, 10 किलो हे घ्यावं, बेनसल्फ 10 किलो, 10 किलो या 12-32-16 मध्ये आपण मिक्स करू शकता. आता बेनसल्फ मध्ये सल्फर आहे. सल्फर काय करतं की ज्या जुन्या बुरशी आहेत मातीमध्ये किंवा नवीन पावसानं तयार झालेल्या बुरशींचा कार्यक्रम वाजवायचं काम करतं बेनसल्फ हे सल्फर. आणि आता मॅग्नेशियम का घ्यायचं आपण? मॅग्नेशियम आता हे बघा, लालपत्ती होणे, ज्यावेळेस पानं आपले कपाशीचे पानं असे लाल पडतात ना, हे पान असलं हे लाल पडत असेल ना तर मॅग्नेशियमची डेफिशियन्सी असते, त्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम घेणं गरजेचं आहे. झिंक बोरॉन घेतलं आपण, मॅग्नेशियम घेतलं, हे एवढं घेण्यापेक्षा मी सरळ सोपं एक प्रोडक्ट सांगतो तुम्हाला की चिलमिक्स कॉम्बी येतं, चिलमिक्स कॉम्बी पूर्वा कंपनीचं येतं मित्रांनो, अतिशय छान मायक्रोन्युट्रिएंट आहे. चिलमिक्स कॉम्बी म्हणून मायक्रोन्युट्रिएंट आहे, हे घ्यावं आपण. हे स्प्रेमधनं आपण देऊ शकता किंवा जर आपल्याकडे ड्रीप असेल तर ड्रीप वाटे दिलं तरी अतिशय छान आहे. एकरी 1 किलो किंवा 1.5 किलो पर्यंतही देऊ शकता. 12 32 16 50 किलो द्यावं. हे झिंक बोरॉन, हे मॅग्नेशियम, हे सगळं यामध्ये भेटून जाईल, एक्स्ट्रा पण भेटेल आपल्याला. तर हे सगळं याच्यामधनं आपल्याला फुलफिल होईल. आपल्याला फक्त 10 किलो बेन्सल्फ आणि 12 32 16 हे एक्स्ट्रा घ्यावं लागेल. याच्यात बोरॉन पण आहे, झिंक पण आहे, मॅग्नेशियम पण आहे. तर आपल्याला आता अन्नद्रव्य खत व्यवस्थापन जो मुद्दा आहे हा मुद्दा आपला कंप्लीट झाला. इथे आपलं हे 12 32 16 50 किलो NPK असलेलं घ्यायचं आहे आपल्याला. झिंक बोरॉन मॅग्नेशियम हे यातनं भेटून जाईल. बेन्सल्फ 10 किलो आपण याच्यात टाकलं म्हणजे 60 किलोचा हा डोस आपल्याला झाडाच्या बुडापाशी द्यायचा. आता दुसरी गोष्ट, अति पावसामुळे मर होत आहे किंवा इतर बुरशी येत आहे, झाड पिवळं पडत आहे, बोंडाला बुरशी येत आहे किंवा पत्त्यांना बुरशी येत आहे. तर ह्या बुरशीनाशकांसाठी मित्रांनो मी इथून मागेही सांगत आलो, तुम्ही साधं एकदम साधं म्हटलं तर M45ही घेऊ शकता, Z78ही घेऊ शकता, त्यानंतर साफ घेऊ शकता किंवा रिडोमिल, अगदी तुम्हाला जर महागडं पाहिजे असेल रिडोमिल गोल्ड घेऊ शकता. यामध्ये मेटॅलॅक्सिल आणि मॅन्कोझेब भेटतं मित्रांनो तुम्हाला, यामध्ये मॅन्कोझेब भेटतं, यामध्ये साफमध्ये मॅन्कोझेब कार्बनडायझिम दोन्ही घटक भेटतात. तर तुम्ही साफ जर इथून मागे घेतलेलं असेल तर रिडोमिल गोल्ड घ्या, किंवा जर साफ नसेल घेतलेलं M45 वगैरे घेतलेलं असेल तर साफ घ्या, रिडोमिल गोल्ड घ्या. किंवा याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही प्रोपिनेब घटक असलेलं अँट्राकॉलही घेऊ शकता, अँट्राकॉल घेऊ शकता ज्यामध्ये प्रोपिनेब घटक आहे हे घेऊ शकता. बदलून बदलून घ्या एकाच ग्रुपचं किंवा स्ट्रॉबिन ग्रुपचं किंवा झोल ग्रुपचं, म्हणजे जे ॲझॉक्सिस्ट्रोबिन म्हणतो मी किंवा टॅबिकोनाझोल, हे जे घटक आहे हे कंटिन्युअसली एक एक ग्रुपचे घेऊ नका, वेगवेगळ्या ग्रुपचे घ्या, जेणेकरून आपल्याला रिझल्ट छान भेटेल. आता हे झालं बुरशी रोगासाठी. हा तुमचा जो फ्युझेरियम बुरशी जी असते, मर रोग आपण ज्याला म्हणतो फ्युझेरियम, ती थांबवतं. <clears throat> त्यानंतर अल्टरनेटिया पुरी हे जी बुरशी आहे ती थांबले जाते. असं हे मर रोगासाठी आणि जे बाकीचे ब्लाइट्स आहे त्यासाठी हे काम करते ही बुरशी. आता बोंडअळीबद्दल मी सांगितलेलं आहे. जर तुम्ही याच्या आधी जर बोंडअळीसाठी काही घेतलं नसेल आणि तुमचं पाते अवस्थेमध्ये जर असेल तर तुम्ही प्रोफेक्स सुपर एकदम भारी आहे, प्रोफेक्स सुपर. आणि जर हे घेतलं असेल आणि तुमची जर आता फुलावर अवस्था असेल म्हणजे फुल लागलेलं असेल कपाशीला आणि एखादा अर्ध बोंड दिसत असेल तर तुम्ही अँप्लिगो घ्यावा सरळ सरळ. अँप्लिगो मध्ये तुम्हाला क्लोरँट्रोनिलिप्रोल आणि लॅम्बडा भेटतं, तर हे अतिशय छान देईल. पण याच्या आधी जर अँप्लिगो घेईल नसेल, जर पाते असेल, तुमचा अजून एक स्प्रे पडणार असेल तर तुम्ही प्रोफेक्स सुपर घ्यावा. यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन आहे.
तर हे झालं तुमचं बोंडअळीसाठी. आता आपण बघितलं खत व्यवस्थापन, बुरशीनाशक बोंडअळीसाठी बघितलं, पातेगळसाठी. आता पातेगळ जे होते ती तुम्ही याच्यामुळे थांबून जाईल. कशामुळे? पूर्वाचं चिलमेक्स कॉम्बी हे जर घेतलं तर तिथे बॉरॉन भेटेल आणि हे जे अन्नद्रव्य घेणार आहे आपण कोणते 12-32-16 किंवा यामध्ये बाकीचे अन्नद्रव्य जे येणार आहे झिंक, बॉरॉन, सल्फर, यामुळे तुमचे पातेगळ थांबणार आहे. आणि जरी तुम्हाला जर एक्स्ट्रा वाटत असेल तर तुम्ही बायरचं एक प्लानोफिक्स भेटतं बघा, बायरचं प्लॅनोफिक्स आहे तेही घेऊ शकता पातेगळ थांबवण्यासाठी. त्यांना एकच दिवसात ते 1.5 दिवसात पातेगळ थांबणार आहे. लालपत्ती होण्यासाठी मॅग्नेशियम काफी आहे, जे की तुमचं पूर्वाचं चिलमॅक्स कॉम्बी आहे यामध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही असं व्यवस्थापन केलं तर तुमचं होणारा जो लॉस आहे, आता तुम्हाला हे माहिती आहे, हे मी व्हिडिओमधून मागील व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं की अतिवृष्टीमुळे काय होऊ राहिलं, तुमच्या ज्या न्यूट्रिएंट्स आहे हे जमीन हार्ड होत आहे, जमीन लॉक होत आहे, मुळांना न्यूट्रिशन अपटेक करण्यासाठी जेवढं पाहिजे तसं वातावरण नाही आहे, जमीन लॉक झालेली आहे, जमीन दाबली गेलेली आहे, जमीन असं आपण म्हणतो ना घट्ट झालेली आहे, तर ती अशी मोकळी होत नाहीये. <clears throat> तर ते जर तुम्ही खतं सोडले तर थोडी जमीन भुसभुशीत होईल, थोडी हवेचं प्रमाण जमिनीमध्ये जाईल आणि न्यूट्रिशन जमिनी मुळांपाशी येईल. आता न्यूट्रिशन काय झालं, एकदम खाली निघून गेलेले किंवा वाहून गेलेले, त्यासाठी तुम्हाला हे खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन हे फ्लोरा अवस्थेत म्हणजे पाते असताना पाते, फुले आणि बोंड ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला हे करणं 100% गरजेचं आहे मित्रांनो. तर असं जर केलं तुम्ही, हे जर नियोजन केलं, हे जे त्रिकूट नियोजन आहे, कोणतं खत व्यवस्थापन करणं, बुरशीनाशकाचं व्यवस्थापन करणं, त्यानंतर बोंडअळीचं आणि जे लालपत्ती वगैरे पातेगळ हे तर आपण बघितलं, हे जर केलं ना तर तुम्हाला 20 क्विंटल पर्यंत, 17, 18, 19, 20 क्विंटल पर्यंत इझिली ॲव्हरेज भेटू शकतं. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवत चला. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.